nagpur शहरातील धंतोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका घरातील चोरीची गुन्हा पोलिसांनी यशस्वीरित्या उकल केली आहे. ही चोरीची घटना बावीस ते पंचवीस मे दरम्यान घडली होती, जेव्हा घरमालक पुणे त्यांच्या मुलाला भेटायला गेले होते. पंचवीस मे रोजी सकाळी काम करणाऱ्या महिला यांनी घराचा मागील दरवाजा उघडा आणि सामान अस्वच्छ अवस्थेत असल्याचे पाहून पोलिसांना कळवले. सीसीटीव्ही फुटेज आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. आरोपीने दोन नाबालिक सोबत चोरीची कबुली दिली आहे. आरोपीकडून चोरीसाठी वापरलेली होंडा शाईन मोटरसायकल आणि चोरीचे सर्व सामान जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई nagpur पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली धंतोली पोलीस ठाण्याच्या टीमने केली आहे.
दिनांक पंचवीस पाच पंचवीस रोजी आम्हाला सकाळी साडेसहा वाजता एक कॉल आला की विवेकानंद नगर, रामछाया विवेकानंद नगर, श्री प्रवीण भास्करराव हिंगणीकर यांच्याकडे चोरी झालेली आहे. त्या माहितीवरून आम्ही आमचे आमचा स्टाफ, आमचे वरिष्ठ माननीय डी सी पी मदने साहेब, ए सी पी नंदनवार साहेब पोहोचले. आम्ही पोहोचलो, आमची टीम पण पोहोचली आणि आम्ही फॉरेन्सिक आणि आयकर वगैरे बोलून आम्ही त्याची चेकिंग केली. तर आम्हाला लक्षात आलं की काही तीन लोकांनी मिळून ही चोरी केलेली आहे. आम्हाला काही सीसीटीव्ही फुटेज मिळाले. त्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आमची टीम तात्काळ ऍक्टिव्ह होऊन जवळपास तीस ते पस्तीस ठिकाणचे कॅमेरे आणि सीसीटीव्ही फुटेज पाहण्यात आले. काही मोबाईल आणि याच्या डाटावरनं आम्ही आरोपीच्या घरापर्यंत पोहोचलो आणि आम्ही काही चोवीस तासाच्या आतमध्येच आमची संपूर्ण रिकव्हरी झालेली होती आणि आरोपी आमच्या ताब्यात होते. आरोपी जे आहेत, आरोपीचं नाव आहे विशाल सुधीर पाटील, वय पंचवीस वर्ष, राहणार Kukde layout, Rameshwari road, police stay police station Ajni. आणि याच्यासोबत दोन आणखी विधी संघर्षग्रस्त बालक होते ज्यांनी या चोरीमध्ये सहभाग आहे ज्यांचा. आणि विशाल सुधीर पाटील याचा crime रेकॉर्ड आहे. याचे बरेचसे यांनी चंद्रपूर आणि अजनीमध्ये पण चोऱ्या केलेल्या आहेत. आणि दोन विधी संघर्षग्रस्त बालक हे सुद्धा त्याचे साथीदार यामध्ये आपल्याला निष्पन्न झालेले आहे. आपण या चोरीच्या तपासाअंतर्गत शंभर टक्के रिकव्हरी केलेली आहे. चोवीस तासाच्या आतमध्ये आरोपीसह शंभर टक्के रिकव्हरी झालेली आहे. त्याच्यामध्ये आहे जे सोन्याचे आभूषण होते एकशे एकोणपन्नास ग्राम, एकूण सात लाख वीस हजाराचा मुद्देमाल आणि चांदीचे जे भांडे होते वापरते त्याचं एकूण अंदाजे ऐंशी हजार सातशे पन्नास रुपये, घड्याळी ज्या होत्या त्या बारा हजार रुपये, रोख रक्कम पंच्याण्णव हजार रुपये आणि गुन्ह्यात वापरलेली जी होंडा शाईन गाडी आहे ती ती पण आपण अंदाजे तीस हजार रुपये ती पण आपण जप्त केलेली आहे, रिकव्हरी केलेली आहे. असा एकूण नऊ लाख सदतीस हजार सातशे पन्नास रुपयाचा आपण माल रिकव्हर केलेला आहे. या टीममध्ये आमच्या वरिष्ठांच्या माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय अपर पोलीस आयुक्त नॉर्थ रिजन दाभाडे साहेब, डी सी पी राहुल मदने साहेब, ए सी पी सुधीर नंदनवार साहेब आणि आमच्या अंतर्गत A P I Chaudhari, P S I Dhanaji Marakwal, Head constable Subhash Wasade, Yogesh Chambare, N P C Amol Lonkar, अ, पोलीस शिपाई मनोज सोनावणे, माणिक दहिफळे, उत्तम सरकटे, अ, भुवनेश्वर मोहोळ, ऋषभ निशितकर, विक्रम ठाकूर, अ, police head constable Prashant Prashant Ingole आणि पोलीस शिपाई चेतन मोले या सर्वांनी मिळून ही कारवाई केलेली आहे.
चोरी मागच्या.
अ, हे जे जे आरोपी आहेत अ, विशाल सुधीर पाटील, याचा चांगलाच रेकॉर्ड आहे. यांनी भरपूर ठिकाणी चोऱ्या केलेल्या आहेत आणि जे याच्यासोबतचे विधी संघर्षग्रस्त बालक आहे, यांनी पण चोऱ्या केलेल्या आहेत छोट्या मोठ्या आणि यांना गांजा आणि इतर व्यसन पण आहेत असं सध्या निष्पन्न झालेलं आहे. आणि आम्ही अ, जेव्हा याच्या घरपर्यंत गेलो होतो तेव्हा आरोपी हा अ, असंच व्यसन करण्याच्या अनुषंगाने हे वर्धेपर्यंत गेलेले होते. आमची टीम वर्धेला म्हणजे ते जात होते, पळत होते. आमच्या टीमनी तिथे जाऊन अ, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
India news T V twenty four bureau report, Nagpur.